एकदम गोड बोर गोड. बघा काय मोसंबी आहे राव. मोसंबी आता मागे एकदा आपली हार्वेस्टिंग झाली, त्याच्यानंतर आता हे. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळेजण मजेत असणार आणि आपल्या इंस्टाग्रामवरचे मिनी ब्लॉग पाहत असणार. हे बाकी सोडा, इंट्रो कसं काय वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण नवीन इंट्रो तयार केलेला आहे आणि हाच इंट्रो आपला आता प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे आपलं जे यूट्यूबवरती आता याच्या पुढे जे ब्लॉग येणार का त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हा इंट्रो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आपण आज मोसंबीच्या वावरामध्ये आलतो आपल्या, आणि बऱ्याच प्रकारे आपल्या मोसंबीच्या वावरामध्ये मिरग्या मिरग्या म्हणजे जे उरल्या सुरलेले आपले मोसंबी आता मागे एकदा आपली हार्वेस्टिंग झाली ती, त्याच्यानंतर आता ही एक हार्वेस्टिंग होणार आहे आपल्या. म्हणजे उरल्या सुरल्या मोसंबी राहत्या का ज्या बारीक साईज राहत्या त्या आता आपल्याला द्यायच्या आहेत. आणि याला भाव काय चालू आहे म्हणजे व्यापारी असन त्यांनी मला आपल्याला कमेंट करा बरं का. हे गोड निघाली, गोड निघणार आहे भारी मोसंबी. तुम्हाला दाखवतो आता मी आपल्या मोसंबीच बागी वगैरे हिंडतो तुम्हाला. आपण जे कटर नाळे काढले ना त्याच्यामुळे अजून भारी वाटू राहिलं मोसंबीच बाग. आणि कालच रोटा मारला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तर आजूकच भारी दिसू राहिलं, असं भारी वाटत हे पा. बऱ्याच प्रकार मोसंबी राहिलं राव. हे कसं आपण वाईड अँगल लावलेलं आहे त्याच्यामुळं तुम्हाला दिसणार नाही असं वाटतं मला. जे पण आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण याच्या पुढं असेच नवनवीन ब्लॉग येतच राहणार आहे. हे पहा इथं किती मोसंबी आहेत, तुम्हाला दाखवतो मी एकदा. बघा काय मोसंबी आहेत राव, मिरग्या आहेत फक्त मिरग्या. कोण व्यापारी असन तर आपल्याला म्हणजे मेसेज करा इंस्टाग्रामला किंवा इथंच मेसेज करा. अं, तवर लोक गेला माल तर चांगलीच गोष्ट आहे आपला, जर नाही गेला तरी मेसेज करून पहा तुम्ही, रिप्लाय करतोच मी तसं सगळ्याला, नाही का. आई आज काय करावं काय करावं काय करावं, चला बोरं खायला, चला बोरं खायला, चला डायरेक्ट आता आपण कुठे भेटू माहिती आहे का, डायरेक्ट बोरी पशीच भेटू. इकडं आपण आता बोरं खायला आलेलो आहे. इथं पाहू शकता घास किती भारी आला, चिचीचं पण झाड आहे आणि इथं बोराचं बी झाड आहे. तर इथं बो बोरं किती काय बोरं तर संपत आले राव, लय उशीर केला वाटतंय. बोरं लय गोड आहे, नाद बोर आहे नाद. भोके असो का नसो पण गावाकडचे बोरं म्हणजे एकदम क्वालिटीचा. तुम्ही जर बाजारात गेले ना खायला ते भलते पांचट लागते. गावाकडचे बोरं म्हणजे विशेष नाही हो, नाद खोळा नुसता. काय बोर आहेत, एकदम गोड बोर आहेत गोड. बरं चला जाऊ द्या, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ब्लॉगसाठी फॉलो करायला विसरू नका.